नमस्कार, Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जत शहरातील भोसले अपार्टमेंट ते बालविद्या मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावर पावसाचे पाणी साचल्याने लहान मुले, महिला व आबालवृद्धांना या रस्त्यावरून जाणे येणे मुश्किलीचे झाले आहे. या रस्त्यावरून बालविद्या मंदिर व इंग्रजी माध्यमाच्या शाळेला जाण्यासाठी हाच रस्ता आहे. यामुळे लहान मुलांना या रस्त्यावरून जाता येत नाही. मुले जीव मुठीत घेऊन गटारीवर पाय ठेवून कसेतरी रस्ता पार करत आहेत. नगरपालिकेने याकडे लक्ष देऊन या रस्त्याचे काम त्वरित करावे अशी मागणी विद्यार्थी, पालक व नागरिकातून होत आहे. या रस्त्यावरील सिमेंटचे पाईपही फुटला आहे. याकडे नगरपालिकेने लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकातून होत आहे. बाजूलाच नगरपालिकेच्या कामाची ट्रॅक्टरभर खडी पडलेली आहे. ती खडी जरी पाणी साचण्याच्या ठिकाणी टाकल्यास जाणे येणे सोपे होणार आहे. मात्र नगरपालिकेने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. लवकरात लवकर या रस्त्याचे काम न झाल्यास लोक रस्त्यावर येऊन आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे.